आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या सूचनेनुसार कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकांकडून भाजीपाला बाजार समिती, गुळ मार्केटमधील सोयीसुविधांची पाहणी, व्यापारी, शेतकरी, ग्राहक सोयीसुविधा उपाययोजनांबाबत आवश्यक अंमलबजावणीच्या सूचना. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या सूचनेनुसार लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या भाजीपाला तसंच गुळ मार्केटमधील व्यापारी, शेतकरी, ग्राहक यांच्यासाठीच्या सोयीसुविधांची पाहणी बाजार समिती संचालकांकडून करण्यात आली. तसंच संबंधितांना आवश्यक सूचना देण्यात आल्या. लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शहरात महात्मा ज्योतिबा फुले भाजीपाला मार्केट तसंच रिंग रोड भागात गुळ मार्केट असून येथील लहान मोठे व्यापारी, ग्राहक तसंच शेतकरी यांना उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पुरवण्यात येणाऱ्या आवश्यक सोयी सुविधा, वाहनतळ तसंच इतर भागांची प्रत्यक्ष पाहणी करून आवश्यक उपाययोजनांची माहिती सादर करावी. तसंच संबंधितांनी महात्मा ज्योतिबा फुले भाजीपाला मार्केट व गुळ मार्केटमधील व्यापारी, शेतकरी, ग्राहक यांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पावलं उचलावीत, अशा सूचना माजी वैद्यकीय शिक्षण तसंच सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूरचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाला दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक 27 सप्टेंबर रोजी उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, विलास बँकेचे व्हाईस चेअरमन समद पटेल, संचालक बालाजी वाघमारे, अधिकारी यांनी पाहणी केली. तसंच व्यापारी गाळे, स्वच्छता, रस्ते, नाली, पिण्याचं पाणी, विद्युत पुरवठा, सुरक्षा, मार्केट यामधील वाहन पार्किंग तसंच अन्य सोयी सुविधा यांची पाहणी करून तत्काळ अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, सदस्य, बाजार समितीचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. जीवन जाधव, Arvachin Maharashtra, लातूर.